माझ्या एक मेवणी माझ्यापाशी पुन्हा तुझ्या
सगळं चाललंय केकसाठी.
बहीण <laughs> बहीण ओवाळी भावाला ओवाळा आता.
तीन केक कापून गावात
हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळेजण, मजेत ना? तर इथे आता भाऊजींचं बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे छोटंसं. आणि एक सकाळी जे सेलिब्रेशन झालेलं होतं ते तुम्ही अगोदरच्या एका ब्लॉगमध्ये बघितलेलं आहे आणि हे आम्ही संध्याकाळी सेलिब्रेशन केलेलं होतं. तर हा जो व्हिडिओ आहे ना संध्याकाळचा, तर थोडंसं लेट झाला कारण की एक महिना होऊन गेला यांच्या बड्डेला. सात म्हणजे सात मेला बड्डे होता आमच्या ॲनिव्हर्सरीच्या दुसऱ्या दिवशी. तर थोडक्यात बघूयात परत एकदा आमच्या घरचा गोंधळ. आमचे सगळेच छोटे छोटे चिल्लर पार्टी जरा सगळे जरा लहानच आहेत, त्याच्यामुळे जरा जास्तच गोंधळ होतो. तर थोडक्यात बड्डे पण बघूयात. आणि मग दुसऱ्या दिवशी मी माहेरी गेलेली होती, तर तिकडचं सुद्धा थोडंसं शूटिंग आहे. तर चला कंटिन्यू करा ब्लॉग.
फोटो काढ. आमचा दादाच पवाय जात नाही.
हे वेदू चांगला बोलतोय ना.
सश्यावर इकडून तिकडून तिकडून इकडून
रितू
टाकायचं झटकू काय लय कमी
जाऊ दे, आपल्या राहू दे आता ताई बाबा, यायची दहा वाजले,
तिकडे आणखी
दहा वाजले, राहू दे, काय नसते.
उपट का नाही असे.
आणि बघा आता पुढे बड्डे चाललंय, ऑप्शन चालू आहे म्हणून तिकडचं शूटिंग आहे. आणि पण इकडच्या साईडला सगळे मेंबर बसलेत आणि त्यांच्या पोहण्याच्या इकडच्या तिकडच्या गप्पा चाललेल्या आहेत. पोहायला गेलेली ना मुलं दुपारी.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
इकडे बघा, इकडे बघा, दोघं जण इकडे उभा राहा बघा.
Thank you.
गंध लावायला लाव का तिला?
पुढे सर, पुढे सर, पुढे सर, गन लाव.
ए परे, गंध लावायला लाव गंध.
तिला पोळल ती.
लाव दे, लाव दे. नाही बाकी उठा नाही हो.
रे तुडे
चोपडी
आणखी खायला तिला खायला आणखी नुसतं सारखं
काय ती बोट बघा, बोट कशी करते. हा लावा.
लाव.
काय झालं तिला? काय झालं?
हा, छान छान. अक्षदा टाका.
अक्षदा टाकायचा हे तांदूळ असा अक्षदा.
बघ ते, बघ ते सिया बघ.
हा टाका, हा टाका.
खाऊ नका.
हा ओवळा साखर द्या थोडी
साखर खायला द्यायची
थोडी आता नाही.
हाक हातात चमच्यान दे.
कोण कोण म्हणलं तिला काय?
कोण कोण ना काय म्हणलं?
बारकी
साखर दिली होती तिनं. हा?
हॅपी बर्थडे म्हण काकाला.
उंदी उंदी कुठे आहे? मी म्हणतो कोणत्यात कमी.
मोडी टाका.
इकडे बघा, इकडे बघा.
अरे रड रडू नये.
शेव हजार शेवढे हजार.
आमची बाई असली ना जागी तर तिचं ओळ.
अरे हस.
बरं लाव, काय करायचं?
गंध लाव.
लाव
अरे काय तू येत नाही दुपारी, माझ्या ध्यानात राहत नाही, मला दुसरे काम असतं.
काम असतं.
उद्या ये दुपारी परत. गंध लाव.
काल एवढं मेकअप करून.
हातात धर ताट. धर, वर बघ की.
इकडे बघ की, वर बघ की. काय हरवलं तुम्ही गप्प? हाय थोडं.
हा, कापा, ठेवून येऊ का?
झालं झालं. हे चला सगळ्यांजवळ या, पुढे सगळ्यांनी चला.
कापा.
चला जवळ उभं राहा सगळे.
उठ की आपल्या जरा, उठ पुढे जरा.
कुठं लगेच कापायला लागलाय?
जा दादा.
चल काय
चला आई
Happy birthday
To you.
happy
Birthday to you.
happy
Happy birthday दादी बंडू.
आजी.
happy birthday Bandu काका.
बंडू काका.
हा.
क्या गो या शिया रे, रे, ही पण लय भारी रे.
हे दम देऊनच खाऊ घालायला लागते तिला.
गोंदी लय चांगली आहे लगा.
शिया गुंडा
हे.
हा, गोंदी आता उठली असते तिथून त्याच्या मांडीवरून.
सियाने पूर्ण सियाने असं बोटाने घेऊन करून ओवाळलं किती छान.
मस्त ओळलं बघ की मग कसं.
हा, ती सगळं करते अहो.
खेळला माणूस आता.
हा.
आरला तर किती छोटी ते रक्षाबंधनाला पूर्ण करत होती सगळं.
अरे
हा.
मा मा मागे सरक आरो, मागे सरक दादा, दादा मागे सरक.
ए, सारखं बाजूला.
काय रे बाबा, मला पण केक लय खाल्लाय गावात.
या पोराला द्या गाड्या अवजण पोर लांब जाते.
अरे फोटो काढू द्या जरा, सारखा बाजूला. हे लेकरांना ते कसे ते हे सारखे उंदरासारखे लगेच थोडं काय झालं की लगेच सारखे ते बाजूला. शेजारी माग
ओंदो केक खा.
इकडे बघ. ए हटकलं.
तर बघा या व्हिडिओसोबत सासरच्या सगळ्या सुट्ट्या संपलेल्या आहेत, म्हणजे तिकडचे सगळे व्हिडिओसुद्धा म्हणजे ब्लॉग सगळे संपलेले आहेत, अपलोड केलेले आहेत. तुम्ही ते सगळे बघितले नसतील तर बघा. आता मी परत रिटर्न माहेरी आलेली आहे. परत नाही का अगोदर एक दिवस आलेली होती, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल सुरुवातीचा. आणि इकडे बघा मस्त आम्ही एक दुपारच्या नंतर आलेलो होतो आणि चार पाच वाजता हे असं मस्त आम्ही शेतातच राहतो ना, तर मग आरू आणि भावाची दोन मुलं, सिया पण खेळत नव्हती पण इकडून तिकडे फिरत होती, उड्या मारत होती.
ओ सिक्स, घे कॅच. थांब थांब दोन मिनिट.
आणि त्यांना सगळ्यांना एक अंपायर म्हणून माझे वडील असे गपचूप बसले ते बघत.
बर ये ये पाणी पिऊन ये.
आणि मग मी पण आली होती इकडे, थोडंसं रानात फिरून आली आणि त्याच्यानंतर मग थोडंसं यांचं पण बघितलं आणि बघत बघत मला पण असं छान वाटलं आणि म्हटलं चला क्रिकेट खेळूया खूप दिवसानंतर. आणि असंच बघा हे जे आहे ना असं इकडच्या साईडला अगोदर थोडंसं तिकडे आता वहीत केलेलं आहे, तिकडे असं ग्राउंड होतं आणि आम्ही सुद्धा सगळे खेळायचो अगोदर क्रिकेट, पण म्हटलं चला आता खेळूया.
हा हा
तर अगोदर हे चिल्ल्यांचं पिल्ल्यांचं चाललेलं आणि मग मी खेळली, तर थोडंसंच आहे ते पण तुम्ही बघा.
कॅच घे कॅच. ओ घे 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 कॅच. एकच नंबर.
पाणी घेऊन आली. अरे पण मी लेफ्टी, मी इकडच्या हाताने मारणार असं. आता बघ असं शिक्ष लावते का नाही जोरात. आता शिव तुझी लय फिल्डिंग पळवते बघ तुला. कुठे गेलाय बॉल? अरे दाखव ना तिकडे बॉल कुठे गेलाय लांब. किती लांब गेला बघ, किती मोठा शिक्स मारत असतो असा बघ. आहे की नाही लेफ्ट हँडेड एक नंबर. अरे कस काय तू तर मारला होता का एवढा?
हा हा मारतो की.
चल होय, कोणी मारला फास्ट? कस काय तुम्हाला तर येतं की एवढा मोठा? एक लांब आणि एक मला पायावर. नीट टाक की जरा बॉलिंग. हे चुकतंय का शंभू?
मम्मी बॉलिंग करू का?
थांब थांब थांब, एक एक दोन मिनिट अजून.
शिवला बघ.
हळूच जा तिथं लागन. हा, टाक. सियाने पाणी घेऊन आली मला, आहे की नाही ग? का तुला आणलं प्यायला?
मम्मी.
घे आता घे. नाही येत त्या शंभूला. कधी आउट करायचं मला तू? शिवला काय लय ताण लागला. आता दोन, आता फक्त दोन बॉल खेळते आणि मग मी जाते घरी. हा तर दोन आता तो तुझा पप्पा युवराज मामा आला. अरे इकडे, अरे शेवट पाणी दे का थोडस? अगं मला वाटलं तुम्हालाच घेऊन आले पाणी.
कोण आलं घालवाय तुला? का मामा आलता?
माझे मामा नव्हती.
युवराज मामा आलता का? नव्हती. मग कोण आलत?
बम मुंडू मामा.
बंटू काका.
हा
का काय ते?
मुंडू काका.
हो अय्यो,
कोण खेळते तिकडं?
काल म्हणली होती ना तू येऊन दे.
तू बोलत जाते.
माघारी येते की मग थोडे दिवस राहून माघारी येतो. अरे
नको.
ती म्हणती तू परत जाती लगेचच.
मग तिथंच राह म्हणते, येऊनच माघारी.
होय.
खिडकीतनं बघू बघू म्हणायची. किती उशीर आपण बारा वाजता आलो तरी खिडकीत होत्या हो.
अरे
न्यायचं का आजी बाबाला घेऊन जायचं का?
नको, इथंच जायचं.
का तुला चित्रायचं वय
हा.
का ग?
तू पण ये त्याला.
बर मी पण इथंच राहते. आणि पप्पाला कोण जेवायला घालायचं तिकडं?
कुठं?
पप्पाला जेवायला कोण द्यायचं मग?
मला शेंगाची सुरकत आहे काढते ती उंदीर आणते उंदीर.
मी देऊ का?
हा हा तूच दे.
मी देऊ का?
अयो तो पप्पाला जेवाय देते ना का? मग माझ्या अखेर म्हणजे माझ्यापाशी तुझा तुझ्या पप्पाला जेवाय घालायला. हा
नको, माझी मम्मी येणार नाही.
<laughs> सगळंच पाहिजे आहे की नाही? दे दे खायला. त्या दिवशी कशी झाली होती, आता कशी तरतर करते ना. हे कसं या काय घातले खाऊ पिल्लांना?
ही?
पाला आणलाय वय तू.
बघ ना कशी छान दिसेल ग तू, कशी उडते तक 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 कशी उडते.
बघ की किती छान गोंड गोंडस दिसतात. अगं बाई आरू आला की हातातच घेऊन नाचत होता त्याला, त्याला लय रागवली मी, मग सोडलं म्हणलं त्यांना अजिबात त्रास द्यायचा नाही.
हा
मरजन
तू कशी दा चारती बघ की
तो काही त्याच्या तोंडात देते पाला सुद्धा खाते. मला वाटतं कांद्याची पात ही ह्याची ते खाते ना.
कांदा चिरून टाका महिन्याला बरं.
भीती पण टा किती गडबड आहे बघ की.
तो काही
तिने हातात पाला तोडून आणलाय. तर चला तर मग हा व्हिडिओ इथे संपवते. भाऊजींचा बर्थडे आणि इकडे म्हणजे सासर आणि माहेरचं थोडं थोडं शूटिंग घेतलेलं आहे. मी माहेरी आलेली आहे. याच्या अगोदरचा जो व्हिडिओ होता वांग्याची भाजी आणि भाकरीचा, तो व्हिडिओ खरं तर याच्यानंतरचा होता, पण मी अगोदर अपलोड केला, हा पाठीमागे होता. तर चला आता हा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि